नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सध्या आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसानचा एकोणीसवा हप्ता जमा झालेला आहे. त्यानंतर लाडक्या बहिणीचा आठवा हप्ता सुद्धा जमा झालेला आहे आणि दोन दिवसांपूर्वी नववा हप्ता सुद्धा महिलांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेला आहे, तोही पंधराशे रुपयांचा. आणि मग आता सर्व शेतकरी बांधवांच्या मनामध्ये एकच प्रश्न पडतो की जर हे सर्व हप्ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये, महिलांच्या खात्यामध्ये जमा होत आहे, तर मग आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो सहावा हप्ता आहे तर तो शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये का जमा होत नाहीये आणि जमा होणार आहे तर तो नक्की केव्हा जमा होणार आहे, किती रुपयांचा जमा होणार आहे, यामध्ये वाढ केली जाणार आहे का म्हणजे या रकमेमध्ये. त्यानंतर जे काही शेतकरी ओळखपत्र आहे तर ते शेतकरी ओळखपत्र जर नसेल तर आम्हाला नमोचा सहावा हप्ता भेटेल का? त्यानंतर चार म्हणजे आपल्याला नमोचा पाचवा हप्ता भेटून आता चार महिन्यांचा कालावधी उलटून गेलेला आहे आणि आपण जर योजनांची माहिती घेतली तर आपल्याला प्रत्येकी तीन महिन्यानंतर आपल्याला हा पुढचा हप्ता भेटत असतो. त्यामुळे मग शेतकरी बांधवांच्या मनात आता असा संभ्रम आहे की आम्हाला नमोचा जो सहावा हप्ता आहे तर तो सहावा आणि सातवा हे दोन्ही हप्ते एकत्र येणार का? तर हे जे सर्व प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये सध्या पडलेले आहे तर या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. तर शेतकरी मित्रांनो, आता सर्वात अगोदर म्हणजे पीएमचा आपल्याला एकोणीसव्या हप्त्याचा लाभ भेटला, परंतु मग नमोच्या सहाव्या हप्त्याचा लाभ का भेटला नाही? तर याचं उत्तर असं आहे की अर्थसंकल्पी अधिवेशन हे मार्चमध्ये सुरू होणार होतं आणि या मार्चमधील अर्थसंकल्पी अधिवेशनामध्ये महायुती सरकार या नमोच्या निधीची तरतूद करणार होतं आणि त्यामध्ये निधीच्या तरतुदीत वाढही करणार होतं. म्हणजे जो आपल्याला दोन हजार रुपयांचा हप्ता भेटत होता तर तो तीन हजार रुपयांचा देणार होतं, परंतु ते देण्यात आलेलं नाही. म्हणजे कुठल्याही प्रकार म्हणजे आपण आपल्या चॅनलवरती या अगोदर व्हिडिओ अपलोड देखील केलेले आहेत की आता <coughs> नमोचा जो सहावा हप्ता आहे तर तो आपल्याला दोन हजार रुपयांऐवजी प्रत्येकी तीन हजार रुपये असा भेटणार आहे. परंतु मित्रांनो, महायुती सरकारने अर्थसंकल्पी अधिवेशन जे जाहीर केलं अजितदादा पवारांनी ते आपण पाहिलेलंच आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारची नमोच्या निधीमध्ये निधीची तरतूद केली नाही, त्यामध्ये निधीची वाढही केली नाही आणि त्यामुळेच आता आपल्याला येणारा जो सहावा हप्ता आहे तर तो तीन हजार रुपये नाही तर फक्त दोन हजार रुपये असाच भेटणार आहे. त्यानंतर शेतकरी ओळखपत्र, तर मित्रांनो आता शेतकरी बांधवांचा असा प्रश्न आहे की आम्हाला जर शेतकरी ओळखपत्र आमच्याकडे नसेल तर आम्हाला नमोचा सहावा हप्ता भेटेल की नाही भेटणार? तर शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडे शेतकरी ओळखपत्र नसेल तर तुम्हाला नमोचा सहावा हप्ता हा भेटून जाईल, परंतु शेतकरी ओळखपत्र हे खूप अनिवार्य असणार आहे, सर्व शेतकरी बांधवांसाठी आवश्यक असणार आहे. त्यामुळे तुम्ही ते शेतकरी ओळखपत्र हे काढून घ्यायचं आहे, कारण येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला कुठल्याही सरकारी योजनांचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला शेतकरी ओळखपत्र हे खूप महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे ते तुम्ही काढून घ्यायचं आहे. म्हणजे जरी सध्या तुम्हाला त्याची गरज नसली तरी येणाऱ्या काळामध्ये त्याची तुम्हाला खूप आवश्यकता असणार आहे.
त्यामुळे तुम्हाला ती काढून घेणं अनिवार्य असेल. त्यानंतर शेतकरी मित्रांचा असा प्रश्न आहे की सहावा हप्ता आणि सहावा हप्ता एकत्र येणार का? तर मित्रांनो, सहाव्या हप्ता हा आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येत्या काळामध्ये हा जमा होऊ शकतो, परंतु सहावा आणि सात म्हणजे सातव्या हप्त्याबद्दल अजून सरकारकडनं कुठल्याही प्रकारची माहिती देण्यात आलेली नाही. त्यामुळे सातवा हप्ता हा जमा होणार नाही, म्हणजे लगेच तरी जमा होणार नाहीये, परंतु सहावा हप्ता हा जमा होऊ शकतो, तोही फक्त दोन हजार रुपयांचा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो, एवढीच माहिती आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यानंतर मित्रांनो, काही शेतकरी बांधवांचं असं म्हणणं आहे की आम्हाला या अगोदर नमोचा किंवा पीएमचा हप्ता भेटत होता, परंतु आम्हाला मागील हप्ता हा भेटलेला नाही. तर त्यासाठी तुम्ही तुमच्या P M Kisan dot government dot in या संकेतस्थळावरती जायचं आहे आणि तेथे जाऊन तुम्हाला तुमचं स्टेटस चेक करायचं आहे. त्यामध्ये तुमची ई के वाय सी कंप्लीट आहे की नाही, तुमचं आधार हे बँकेला लिंक आहे की नाही, किंवा त्यानंतर लँड शेडिंगचा जो प्रॉब्लेम आहे तो तुमचा येस आहे की नाही, हे तीनही प्रॉब्लेम जर तुमचे येस असतील तर तुम्हाला येत्या येणाऱ्या योजनांचा लाभ भेटेल. आणि त्यातले तीन पैकी एकही ऑप्शन जर तुमचा नो असेल तर तुम्हाला हा हप्ता भेटला नसेल, म्हणजे त्यामुळे तुमचा हप्ता तुम्हाला भेटला नसेल. त्यामुळे तुम्ही तुमचं P M Kisan dot government dot in या संकेतस्थळावरती जाऊन तुमचं स्टेटस चेक करायचं आहे. त्यामुळे तुम्हाला शेतकरी मित्रांनो, आम्ही या अगोदर सुद्धा खूप प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत होतो की हे तिन्ही ऑप्शन तुमचे येस असणं खूप आवश्यक आहे, परंतु काही शेतकरी बांधव याकडे गांभीर्याने लक्ष देत नाही आणि परिणामी त्यांना येणाऱ्या हप्त्यांपासून मुकावं लागतं. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील की नमोचा सहावा हप्ता केव्हा भेटणार आहे, तर तो लवकरात लवकर भेटेल. किती भेटणार आहे, तर तो फक्त दोन हजार रुपयांचा भेटणार आहे. शेतकरी ओळखपत्र गरजेचं आहे का, तर ते सध्या गरजेचं नाहीये, परंतु येणाऱ्या काळामध्ये त्याची खूप महत्त्व आवश्यकता असणार आहे, त्यामुळे तुम्हाला ते काढून घेणं आवश्यक आहे. सहावा आणि सातवा हप्ता एकत्र येणार का, तर सहावा हप्ता फक्त खात्यामध्ये येऊ शकतो, तोही प्रत्येकी फक्त दोन हजार रुपयांचा. आणि सातव्या हप्त्याबद्दल आपल्याकडे अधिकृत माहिती नाही. मित्रांनो, सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळाली असतील, सर्व शेतकरी बांधवांचे संभ्रम दूर झालेले असतील, तर आपल्या इतरही शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच व्हिडिओ पोहोचवा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.